छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेताच कृषिमंत्री कोकाटेंनी मारली पलटी. राजकारणात प्रतीक्षा करावीच लागते, तशी यंदा काही काळ भुजबळ यांना प्रतीक्षा करावी लागली, त्याचा त्यांना फायदाच झाला आहे, असंही कोकाटे म्हणाले. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे आणि माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे राजकीय सत्य सर्वश्रुत आहे. कोकाटे यांनी मंत्रिपदाचा कारभार स्वीकारल्यावर भुजबळ यांना चांगले सुनावले होते. त्यामुळे नव्या परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे हे दोन्ही मंत्री कसे जुळवून घेणार याचे उत्तरही लगेच त्यांनी दिलं आहे. यंदा छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात सुरुवातीला स्थान मिळालं नव्हतं, त्यामुळे भुजबळ चांगलेच नाराज होते. हे नाराजी त्यांनी विविध प्रकारे व्यक्त केली होती. यातूनच कृषिमंत्री माणिकराव कोकाटे आणि भुजबळ यांच्यात जुंपली होती. नव्या परिस्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छगन भुजबळ यांचे राजकीय पुनर्वसन केलं आहे. धनंजय मुंडे यांच्या रिक्तपदी मंगळवारी भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामुळे भुजबळ समर्थकात जल्लोष होता. येवला मतदारसंघात त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. या पार्श्वभूमीवर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना मंत्री भुजबळ यांच्या मांडीला मांडी लावून बसावे लागणार आहे. त्यामुळे कोकाटे यांची प्रतिक्रिया काय असेल याची मोठी उत्सुकता होती. त्यावर आज त्यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. छगन भुजबळ यांच्याविषयी आपल्या मूळ भूमिकेशी आज त्यांनी चक्क युटर्न घेत फारकत घेतल्याचं दिसत आहे. भुजबळ मंत्री झाल्याने मी त्यांचे मनापासून स्वागत करतो, त्याचा पक्षाला निश्चितच फायदा होईल, या शब्दात त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना मंत्री करण्याचा निर्णय घेतला. विचारपूर्वकच निर्णय घेतला असावा. मी याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून पाहतो. भुजबळ हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. ओबीसी चेहरा म्हणून त्यांना मंत्रिमंडळात स्थान देणे योग्य वाटले असावे, म्हणून उपमुख्यमंत्री पवार यांनी हा निर्णय घेतला असावा. मी भुजबळ यांच्याविषयी काहीही विधान किंवा टीका केलेली नाही. दीर्घकाळ मी प्रतीक्षा केली आहे. राजकारणात प्रतीक्षा करावीच लागते. तशी यंदा काही काळ भुजबळ यांना प्रतीक्षा करावी लागली, त्याचा त्यांना फायदाच झाला आहे, असे कोकाटे म्हणाले. कृषिमंत्री कोकाटे भुजबळ यांच्या मंत्रिपदाबाबत काय प्रतिक्रिया व्यक्त करतात याची अनेकांना उत्सुकता होती. मंत्री कोकाटे यांनीही फार वेळ प्रतीक्षा करावी लावली नाही. त्यांनी भुजबळ यांचे स्वागत आणि स्तुती करत सगळ्यांना शॉकिंग ठरेल अशी बातमी दिली आहे. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंत्रिपदाच्या शर्यतीतून डावलल्यानंतर अजित पवार यांच्यावर टीका केलेल्या छगन भुजबळांना लक्ष्य केलं होतं.
छगन भुजबळ यांच्यासाठी केवळ त्यांचा मुलगा आणि पुतण्या एवढेच ओबीसी आहेत. अन्य कोणी त्यांना ओबीसी दिसत नाही, अशी टीकाही त्यांनी केली होती. तसेच राज्य मंत्रिमंडळात बेचाळीस मंत्र्यांपैकी सतरा ओबीसी आणि सोळा मराठा मंत्री आहेत. ओबीसी समाजाला न्याय देण्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी घेतली असून त्यामुळे कोणावरही अन्याय झालेला नाही. जातीवादाचे ढोंग मला अजिबात मान्य नाही. भुजबळ यांना मंत्रिपद न देऊन आमच्या पक्षाने कोणतीही चूक केली नसून भुजबळ यांना मंत्रिपद मिळावे म्हणून आपण मध्यस्थी करणार नाही. आमच्या पक्षाने जो न्याय भुजबळांना दिला तो आतापर्यंत कोणत्याही पक्षाने दिला नसल्याचंही कोकाटे म्हणाले होते. भुजबळांना काय वाटते, त्यांच्या मनात काय हे कोण सांगेल. त्यांना ओबीसी म्हणून त्यांचा मुलगा आणि त्यांचा पुतण्या एवढेच दिसत असतील. दुसरे ओबीसी दिसत नसतील तर त्याला काय करणार, असा खोचक टोलाही मंत्री कोकाटे यांनी त्यावेळी लगावला होता.